आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातील विजय चव्हाण गेल्या 7 दिवसापासून विना अन्न पाण्यात बंजारा समाजाच्या न्याय हक्कासाठी उपोषण करत आहे. आणि या ठिकाणी आल्यावर समजलं की प्रशासनाकडून त्यांची कुठली दखल आजपर्यंत अधिकृतपणे घेण्यात आलेली नाही. एवढंच नाही तर त्यांना 2 दिवस झाडावर बसून उपोषण करावं लागलं. ही बाब अतिशय दुर्दैवी आहे. त्यामुळं मी आताच पंकजाताईंच्या PAला बोललो तुमच्यासमोरच. त्यांनी सांगितलं की ताईशी बोलून मी तुमचं बोलणं करून देतो आणि जिल्हाधिकाऱ्याला या संदर्भात आपली भेट घेण्यासंदर्भात सूचना देखील पारित करतो. यानंतर माझ्या बाबतीत तर विषयच नाही की बंजारा समाजाचं माझ्या राजकीय जीवनामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण स्थान राहिलेलं आहे. विजय चव्हाणांना ते माहीतच आहे. वेळप्रसंगी या समाजानं माझ्या राजकीय जीवनात सातत्यानं मला पाठिंबा दिलेला आहे आणि एक पुढे जाण्याची ऊर्जा या समाजानं मला दिलेली आहे. त्यामुळं माझा या समाजाच्या ज्या ज्या काही मागण्या असतील त्याला पूर्ण पाठिंबा असेल. आणि एवढंच नाही तर या संदर्भात मी मुंबईला ज्यावेळेस जाईल 2-3 दिवसाच्या आत, त्यावेळेस अजितदादाकडे बसून शक्य झालं तर दादांना विनंती करेल की माननीय जिल्हाधिकाऱ्याशी या संदर्भात बोलावं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी याची योग्य ती दखल घेऊन शासनाकडे ते पाठवावं किंवा हे उपोषण सोडण्याच्या दृष्टीनं काहीतरी हालचाली झाल्या पाहिजे. अन्यथा एका जीविताशी खेळणं हे काही बरोबर आहे असं मला वाटत नाही. म्हणून मी प्रशासनाला आत्ता सांगितलं कुलकर्णी साहेबाला की या ठिकाणी प्रोटेक्शन पाठवा DYSPंना. ते त्यांनी सांगितलं की मी लगेच 4-5 पोलीस पाठवतो. तर निश्चित पद्धतीनं आपण याची गांभीर्याने दखल घेऊ आणि राज्य शासनातील एका घटक पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी अजितदादाकडे योग्य त्या पद्धतीवर, योग्य त्या पातळीवरती प्रश्न आपला उपस्थित करीन, एवढा शब्द देतो आणि थांबतो.